या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
बायको संतापली, तुफान भांडण मिटवायचे कसे? जेमिनी गुगलच्या भन्नाट उत्तराने अवाक व्हाल. नवरा बायकोचे भांडण कसे मिटवायचे याबाबत गुगल जेमिनीने काही भन्नाट पर्याय सुचवले आहेत. जेमिनीच्या या उत्तराची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. जेमिनी अशाच अनेक अडचणींवर उपाय सांगते. सध्या गुगल जेमिनी देशभरात चर्चेचा विषय आहे. गुगलच्या AI या टूलला दिलेल्या प्रॉम्प्टनुसार हे टूल तुम्हाला माहिती पुरवतं. विशेष म्हणजे याच टूलचा वापर करून सध्या तयार करण्यात येणारे फोटोज इंस्टाग्रामवर चांगलेच व्हायरल होत आहेत. गुगल जेमिनीला वेगवेगळे प्रॉम्प्ट देऊन काही फोटो तयार करून ते सोशल मीडियावर अपलोड केले जात आहेत. विशेष म्हणजे या फोटोंना हजारोंनी लाईक्स मिळत आहेत. सध्या याच गुगल जेमिनीला नवरा बायकोच्या भांडणाचा प्रश्न विचारल्यानंतर या AI टूलने दिलेल्या उत्तराची सगळीकडे चर्चा होत आहे. गुगल जेमिनीला बायको रागात असेल आणि नवरा बायकोचे भांडण होत असेल तर काय करावे, भांडण कसे मिटवावे असे विचारण्यात आले. जेमिनीने या प्रश्नाचे उत्तर अवघ्या काही सेकंदात दिले आहे. जेमिनीने सुचवल्यानुसार बायको रागात असेल आणि भांडण मिटवायचे असेल तर शांतता आणि संयम बाळगावा, आपल्या पत्नीच्या काय अडचणी आहेत या समजून घ्याव्यात असे जेमिनीने सुचवले. तसेच काही चुकले असेल तर पतीने ते मान्य करावे आणि आपल्या पत्नीशी योग्य पद्धतीने संवाद साधावा असेही काही पर्याय जेमिनीने सुचवले आहेत. जेमिनी अशाच अनेक अडचणींवर चांगले उपाय सुचवते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.